गाड गूं गाड गूं ताळी ताळी आ गूं गूं ताड गूं गाड गूं गाड गूं ताळी ताड गूं महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा जय श्री महाकाल मी सचिन साबळे सचिन चाय पॉइंटचं ओनर आहे मी प्रत्येक वर्षी मोरेश्वर भाऊ आणि मी दोघं मिळून आम्ही शिवरात्रीचा कार्यक्रम आयोजित करतो आणि पर्याचं वाटप करतो खिचडी साबुदाणा चिवडा वेपर्स बटाटा चिवडा केळी वगैरे असं भरपूर प्रकारचं फराळाचं वाटप करत असतो आम्ही प्रत्येक वर्षी आणि याही वर्षी आम्ही भरपूर प्रमाणे वाटप केलेलं आहे आणि खास करून आम्ही शिवलिंग पण दर्शना दे, साठी ठेवतो प्रत्येक वर्षी आणि यापुढे वेगळे का काही कार्यक्रम करता येईल याचा प्रयत्न आमचा राहील या वर्षी वर आता काय आगळा वेगळा कार्यक्रम होता दिवसभर मंडप सोडलेला दिसतोय दरवर्षीपेक्षा मोठा मंडप आहे मागच्या वर्षी आम्ही मुकाई चौकात असल्यामुळे अतिक्रमण झाल्यामुळं तिथं जागा शॉर्ट पडत होती आम्हाला पण आता आमचं स्वतःचं ब्रँड आलेलं आहे सचिनच्या ना ना आयपड नावाचे त्यामुळे आम्हाला स्पेस भरपूर भेटलेला आहे आणि यावेळेस आम्ही वेगळ्या प्रकारचं जरा नियोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी भरपूर लोकांनी प्रसादाचा लाभ घ्यावा या प्रकारे आम्ही असं नियोजन केलेलं आहे या ठिकाणी कार्यक्रम दिवसभर भजन वगैरे ठेवलेलं आहे आम्ही प्रथम पहिला महाअभिषेक होता सात ते नऊ त्याच्यानंतर डमरू आरती होती त्याच्यानंतर भजनाचा कार्यक्रम सकाळी साडेनऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे आणि तसच तसतो एक कार्यक्रम सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे तसंच असंच तसंच कार्यक्रम कंटिन्यू चालू आहे आणि नऊ वाजेपर्यंत राहील प्रथमत जय श्री महाकाल एक प्रकारची सेवा करण्याचा भाग्य आहे की त्यांना आणि मला गेली पाच सहा वर्ष झाल्या आम्ही महाशिवरात्रीचा कार्यक्रम आयोजित करतो आणि दरवर्षी यापुढेही करू आणि हे रात्रंदिवस मेहनत करतात आणि मेहनतीच्या मागे श्री महाकाल महाकाल आणि जगदंबेचा आशीर्वाद आहे आणि अशी सेवा आमच्याकडनं होईल हे मी सर्वांना सांगतो वैशाली सचिन जाधव हो। माझ्या शेजारी आहेत हे सचिन साबळे आणि मिसेस त्यांची शीतल साबळे हे पाच सहा वर्षापासून महाशिवरात्रीचा प्रोग्राम करतात खूप छान असतो आणि पूर्ण भजन कीर्तन आरती ते दोघंही महाकालचे खूप मोठे भक्त आहेत आणि खूप सुंदर त्यांचा प्रोग्राम असतो दरवर्षी आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद